कानावर आला आणि मी प्रवासात होतो, आत्ताच जागेवर थांबलो आणि म्हटलं हा विषय बोलला पाहिजे. आपण देशातल्या लोकशाहीचे समर्थक आहोत, परंतु हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून जर देशाची वाट सुरू असेल, अराजकता जर वाढत असेल तर आपण बोललं पाहिजे. लोकसभेमध्ये म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि काल अर्थसंकल्प मांडला, त्याच्यावर आज चर्चा सुद्धा सुरू आहे. आणि सरकार कसं तिन्ही दलांमध्ये किंवा म्हणजे संरक्षण दलामध्ये किंवा एकंदरीत देशाच्या रचनेमध्ये कशा पद्धतीनं वागतंय, प्रधानमंत्र्यांची नेहमी भाषणाची भूमिका काय असते, कथनी आणि करणीमध्ये कसा फरक असतो, हे राहुल गांधींच्या कदाचित भूमिकेवरून लक्षात येईपर्यंत अमित शहा साहेब असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब असतील किंवा भाजपची मंडळी असेल, हे सगळे लगेच उठून चवताळायला लागले. का? राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये माजी लष्कर प्रमुख रणवरे नावाचे जे लष्कर प्रमुख होते त्यांनी एक पुस्तक लिहिलंय आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी अत्यंत साध्या भाषेत पोलखोल केली. त्या पुस्तकाला म्हणजे त्यांनी अजून प्रकाशित केलं नाही, त्याच्यावर म्हणजे होऊ दिलं नाही मुळात, परंतु एक मॅगझिन आहे त्याच्यामध्ये त्याच लष्कर प्रमुखांनी लेख मात्र लिहिलाय. मुद्दा असा झालाय की हे सगळं सुरू आहे, परंतु मग ते वाचू का दिलं जात नाही? तो लोकसभेचे सन्माननीय अध्यक्ष ओम बिर्ला साहेब असं म्हणाले की तुम्ही बाहेरचं काहीही वाचू शकत नाही आणि तुम्ही जर वाचू शकत नसाल याचा अर्थ काय की तुम्ही हे पुस्तक छापून आलंय का, त्याचा संदर्भ आहे का, तसं तुमच्याकडे काही एव्हिडन्स आहेत का? संरक्षण मंत्र्यांचं हे वाक्य अत्यंत बरोबर आहे. ओम बिर्ला साहेबांनी जे ऑब्जेक्शन घेतलं ते सुद्धा अत्यंत योग्य आहे. पण या देशात लोकशाही आहे हो, या देशात हुकुमशाही नाही. या देशातल्या नागरिकाला त्याच्या संरक्षणासाठी देशातले सत्ताधारी जर चाबरेपणा करत असतील, म्हणजे जर देशाच्या लष्कर प्रमुखांनीच माननीय प्रधानमंत्री साहेबांबद्दल जर काही लिहिलं असेल, संरक्षण मंत्री महोदयांबद्दल काही लिहिलं असेल, तर ते प्रकाशित का होऊ दिलं जात नाही? म्हणजे यांची जी पोलखोल आहे, कदाचित भूमिका असेल, त्यांनी एकदम चुकीचंच केलंय असं म्हणणार नाही. त्याच्यावर राहुल गांधींनी स्पष्ट हे केलं, तुम्ही विरोधी पक्षाला नेहमी अत्यंत तुच्छ वागणूक देता, तुम्हाला भारताकडे जे वाईट नजरेने पाहतात, देशाकडे जे वाईट नजरेने पाहतात त्यांचा बंदोबस्त तुम्हाला करता येत नाही, परंतु तुम्ही विरोधी पक्षाला, विरोधी बाकावरचे सगळे हे सत्ताधाऱ्यांच्या हिटलिस्टवर असतात, त्यांना चांगलं वाईट त्यांच्यावर आरोप करतात किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थच असा आहे की सरकारला ते सहन होत नाही. मग तुम्ही विरोधी पक्षाला जर वाईट ठरवत असाल तर तुम्हाला सुद्धा वाईट ठरवणारं कोणतरी आहे आणि तो माणूस बाहेरचा आहे का? जर देशाचा लष्कर प्रमुख, जर देशातल्या म्हणजे जी काही डिफेन्स सिस्टीम आहे, संरक्षण सगळा विभाग आहे आणि त्याच्यात जो राजकीय हस्तक्षेप आहे याच्याबद्दल जर बोलत असतील तर याचा अर्थ ते खरं असेल. कारण एवढ्या मोठ्या पदावर बसणारा माणूस, हे बघा मिलिटरीतली लोक, तुम्ही एखाद्या गावातला मिलिटरी मॅन असू द्या, ज्याला आपण मेजर म्हणतो, तो सुद्धा एकदम कडक शिस्तीचा असतो. जर एखाद्या मोठ्या हुद्द्यावर असेल तर तो अजून शिस्तप्रिय असतो. कर्नल, ब्रिगेडियर लेवलचे तर तुम्ही बोलायचंच नाही. हे लष्कर प्रमुख आहेत, शिस्तप्रिय, प्रोटोकॉल पाळणारे सगळी मंडळी असतात आणि त्यांना कुठं काय करायचं हे नक्की माहित असतं. देशाच्या संरक्षण मंत्र्याच्या संदर्भात संरक्षण विभागातलाच एक प्रमुख जर काही बोलत असेल, लिहित असेल, मांडत असेल तर याचा अर्थ या देशामध्ये मग शेजारचा चीन भारताकडे वाईट नजरेनं बघतो, पाकिस्तान वाईट नजरेनं बघतो, अजून बाकीचे लुंगे सुंगे आहेतच. या सगळ्या म्हणजे चीनचं कंबरड मोडण्याची हिंमत हे नुसतं चीनी वस्तूवर बंदी घालून चालणार आहे का? चीनची घुसखोरी भारतात होते याच्याबद्दल काहीच बोलत नाहीत. पाकिस्तान वारंवार काहीतरी घुसखोरी करतंय, मध्ये जे काही घडलं भारतामध्ये ती काही भारताला शोभनीय गोष्ट नाही. घुसलेच कसे इथून सुरुवात आहे. म्हणजे मग या सगळ्या गोष्टीची जर या देशातल्या राज्यकर्त्यांना जर म्हणजे तमा नसेल तर मग त्यांनी त्यांच्या ज्या भूमिका आहेत, एका बाजूला देशभक्तीचे नुसते बोलबच्चन करायचं, जुमलेबाजी करायची, जनतेला वेड्यात काढायचं, आम्ही कशा देशभक्त आहोत हे दाखवायचं, आणि मग तुमच्या सोबतच काम करणारे, या देशातल्या प्रधानमंत्र्यांसोबत काम करणारे मग सगळ्या दलाचे प्रमुख, सगळी जेवढी सरकारी यंत्रणा आहे तेवढी, आणि सगळी प्रशासकीय सोबत मंत्र्यांची पण. आता त्यांच्यातलाच एक घटकातला एक प्रमुख माणूस जर काहीतरी लिहित असेल जो सरळ मार्गे, जो कामावर विश्वास ठेवतो आणि ज्यांनी स्वतःचं मन आहे, भारतीय राज्यघटनेने त्यांना बोलण्याचा, लिहिण्याचा, मांडण्याचा नंतर अधिकार दिलाय ना. मग प्रधानमंत्र्यांबद्दल जर खरं त्या पुस्तकात लिहिलं असेल आणि राहुल गांधी ते जर मांडण्याचा प्रयत्न करत असतील तर हा राहुल गांधींच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे. राहुल गांधी काय म्हणत होते लोकसभेमध्ये, तुम्ही देशाच्या संरक्षणाबद्दल गप्पा हाणता नुसत्या आणि तुमच्याच विषयी लष्कर प्रमुख जे माजी आहेत, आत्ता पदावर नाहीत, त्यांना जो तुमच्या प्रती अनुभव आलेला आहे ते वाचू द्या. ते पुस्तक पब्लिश नसल्यामुळं ते तुम्हाला आम्हाला त्याच्यातलं काय गूढ आहे ते माहित नाही. पण ज्यावेळेस राहुल गांधी तो कागद घेऊन मॅगझिन मधला लेख वाचण्याचा प्रयत्न करतात, अमित शहा ज्यावेळेस तडफडून उठण्याचा प्रयत्न करतात, राजनाथ सिंग तडफडून उठण्याचा प्रयत्न करतात, सभागृहाचे हेडमास्तर ओम बिर्ला साहेब हे म्हणतात की तुम्ही बाहेरचं वाचायचं नाही, अडवलं जातं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काहीतरी काळं बेर आहे, यांच्याविषयी कुठलीच सिस्टीम मधला माणूस चांगलं बोलत नाही, एवढंच मला सांगायचंय. तेच राहुल गांधी सांगत होते की ते काय काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते नाहीयेत, ते लोकसभेचे देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत आणि विरोधी पक्षाचं काम आहे सरकारच्या चांगल्या वाईट गोष्टीवर बोट ठेवणं किंवा त्याच्यावर भूमिका मांडणं. जर देशावर संकट आली तर सगळे सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येतातच की. मग देशांतर्गत जर ह्यांच्याकडून सरकारकडून काही चुकीचं घडलं असेल तर मग विरोधकांनी बोट ठेवलं तर बिघडलं कुठं? मला एवढंच म्हणायचंय, ह्यांचा किती खोटारडेपणा आहे, अर्थात सत्ताधाऱ्यांचा, भाजपच्या लोकांचा, तो त्यांच्या सोबत काम करणाऱ्या लोकांनी ज्यावेळेस उघडा पाडला, नेहमी उघडा पाडतात, काही जण बोलतात, काही जण बोलून दाखवत नाहीत. सत्ताधाऱ्यांनी आता तरी बोध घेतला पाहिजे आणि चांगलं वागलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून म्हणायचं होतं. राहुल गांधी पोलखोल करणार आहेत हे निर्विवाद सत्य आहे. जय शिवराय.